आणि आंदोलनाच्या लढ्यामध्ये सामील आहोत, पण त्यांना हा सवाल या ठिकाणी आहे की मग त्या त्याच वेळेस तुम्ही मनोज जरांगे पाटील का झाले नाही, हाही या ठिकाणी सवाल या ठिकाणी सांगलीकरांनी केलेला आहे. आपण या ठिकाणी तरुण सुद्धा आहेत, ते उपोषणकर्ते सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. कसं पाहताय आंदोलनाकडे आणि काय वाटतं?
या आंदोलनाकडे खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रानेच नव्हे तर या भारत देशाने नव्हे तर या जगाने या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे, या आंदोलनाचा आदर्श घेतला पाहिजे. असं आंदोलन एक निस्वार्थ आंदोलन, या जगाला दिशा दाखवलं असं आंदोलन आणि समाजासाठी एक माणूस एक माणूस समाजासाठी किती प्रामाणिक आणि किती तळमळीनं लढतोय की आपला जीवाची बाजी लावून आपल्या स्वतःचा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. माझ्या समाजातली तरुण मुलं जी सुशिक्षित आहेत ती बेरोजगार होता कामा नये ही भावना मनात ठेवून त्यांना चांगली मार्क पडून सुद्धा ते जर घरी बसत असतील तर याचं दुःख खऱ्या अर्थानं दादांच्या मनामध्ये त्याची सल निर्माण होते. त्यामुळे दादांचं म्हणणं आहे की माझ्या मराठा समाजातील बांधव आहे, सुशिक्षित आहे, पण तो बेरोजगार व्हायला लागला आहे, त्यामुळे सुशिक्षित माझा मुलगा नोकरीला लागायला लागला पाहिजे आणि त्याचं गरीब कुटुंब खऱ्या अर्थानं कसं श्रीमंतीकडे वाटचाल करेल, कसं चांगलं त्याचं जीवन संगोपन होईल या दृष्टीने वाटचाल करेल अशी दादांची भूमिका आहे. खऱ्या अर्थानं आज आता आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये आता सावंत साहेबांनी सांगितलं की आम्ही रात्री परवा दिवशी आम्ही नियोजन केलेलं होतं की पन्नास गाड्या घेऊन निघायचं मोठ्या संख्येने, पण आमच्यातले एक माजी राज्यमंत्री असणारे घोरपडे सरकार त्यांचं सुद्धा मराठा आरक्षणामध्ये चांगलं योगदान आहे. म्हणजे आमच्या तालुक्याला एक असा नेता लाभला आहे, मी त्यांचं गुणगान गाण्याचं काम नाही, मी त्यांचा समर्थक नाही, पण आमच्यातला एक माजी राज्यमंत्री असताना तीन वेळा आमदार असताना स्वतः स्टेजवर मराठा समाजाचा येणारा पहिला आमच्या मतदारसंघातला ते आमदार आहे, म्हणून त्यांचं आम्ही समर्थन करतो या ठिकाणी सुद्धा. आणि त्यांच्या मातोश्रीचं निधन झाल्यामुळे काही चाळीस गाड्या त्या ठिकाणी थांबल्या. त्यांची आज सकाळी नऊ साडेनऊला माती होती, ती मातीचा कार्यक्रम आवरून ते परत दुपारी निघतील, संध्याकाळपर्यंत त्या गाड्या पोचतील म्हणून आम्ही रात्रीच दहा वाजता इथून निघलो. पण आता दादांना आमची आम्ही पाचशे किलोमीटर अंतरावरून एवढ्यासाठी आलोय की आमची भूमिका एवढी आहे की दादा लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि लाखाचा पोशिंदा म्हणून हा महाराष्ट्र, हा सर्व मराठा समाज, हा अखंड मराठा समाज, हा सकल मराठा समाज लाखाचा पोशिंदा म्हणून तुमच्याकडे बघतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती शिवाजी महाराजांतर महाराजांनंतर जर निस्वार्थी आणि प्रामाणिक नेतृत्व म्हणून जर आम्ही महाराष्ट्रात कुणाकडे बघत असेल तर दादा तुमचं नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व आम्हाला पाहिजे. ते नेतृत्व इथून आणि इथून पुढच्या अगोदरच्या इथून अगोदरच्या काळामध्ये अनेक नेतृत्व आम्ही या मराठा समाजाने गमावलेले आहेत, पण आता हे लाभलेलं प्रामाणिक नेतृत्व आम्हाला गमवायचं नाही. कारण आता मी स्वतः पाच दिवस आमरण उपोषण, माझ्याबरोबर माझे मित्र श्रीकांत पवार म्हणून होते, आम्ही दोघांनी पाच दिवस आमरण उपोषण केलं. तर आमरण उपोषणाच्या काय वेदना असतात, पोटामध्ये असा आगीचा लोळ सुटतो, पोटातून वेदना होतात, असा उपोषणाच्या वेदना दादांना आमची प्रामाणिक विनंती आहे की दादा खऱ्या अर्थानं आम्हाला आरक्षण आजचं उद्या मिळो, पण तुम्ही औषध उपचार घ्या, तुम्ही पाणी घ्या, अशी एक प्रामाणिक विनंती तुमचा मुलगा या नात्यानं, तुमचा बांधव या नात्यानं तुम्हाला विनंती करतो की तुम्ही खऱ्या अर्थानं औषध उपचार घ्या. आम्हाला सोड, आमच्यापासून तुम्ही दूर जाता कामा नये, आमच्याबरोबर तुम्ही लढायला राहिलं पाहिजे. तुम्ही कोणताही आदेश द्या, तो एखाद्याला मारायचा जरी आदेश दिला तरी सुद्धा आम्ही तो पूर्ण करू, पण तुम्ही दादा आमच्या सोबत पाहिजे, ही एवढीच प्रामाणिक आमची भूमिका आहे.
बांधवांनो, आपण पाहतोय या सांगलीकरांच्या भूमिका आहेत आणि सांगलीकर या ठिकाणी अनेक जण या ठिकाणी पोहोचलेले आहेत. तर दादा, तुमचं नाव काय, तुमचं वय किती आहे हे मला सांगायचं आहे.
माझं नाव तानाजी विठोबा कदम, नरसेगाव, कवठेमहांकाळ तालुका, सांगली जिल्हा.
अ, सांगलीवरून आलेले हे सर्व, तुम्ही कुठून आलाय?
पासष्ट वर्ष वय आहे माझं. न माझं गा नाव संजीव ज्ञानदेव कदम, मुक्काम पोस्ट नरसिंहगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
अ, सर्व बांधवांना अ, विनंती आहे की अंतरवाली सराटीमध्ये संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण चालू आहे या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातल्या तमाम अ, मराठा बांधवांना पुन्हा एकदा विनंती, आपण अंतरवाली सराटीकडे यावं, कारण हे नेतृत्व हजारो वर्षानंतर आम्हाला मिळालेलं आहे. कारण जर बघितलं तर ज्या पद्धतीनं श- अ, शेकडो वर्ष उलटली आणि शेकडो वर्षानंतर असं हे नेतृत्व निर्माण होतं आणि हे नेतृत्व जगाला हवंसं वाटतं आणि नक्कीच तुम्हाला आणि आपल्या मराठा समाजालाच नाही तर अनेक मरा बांधवांना या नेतृत्वाच्या विषयी प्रचंड आदर मनामध्ये आहे आणि आपण अशाच अ, घडामोडी असंच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहेत. आपला मित्र उदय भिसे पाटील. ज्या बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहे. चला भेटूया. जय.